आपल्या शरीराला स्वस्थ ठेवणाऱ्या एक चांगल्या सवयींमधली सवय म्हणजे खाली मांडी घालून बसता येणे. परंतु आता असणाऱ्या खुर्ची पद्धतीमुळे म्हणजे जेवताना खुर्ची, पाणी पिताना खुर्ची, काम करताना खुर्ची, तसेच नवे नवे तर पोट साफ करताना देखील कमोडचाच वापर आपण करत असतो. यामुळे आपल्या पायांची लवचिकता कमी होते. तसेच अनेक शारीरिक व्याधींमुळे, गुडघेदुखीमुळे पायांची लवचिकता कमी होते आणि खाली मांडी घालून बसणे शक्य होत नाही. त्यासाठीच आज आपण 6 सोपे व्यायाम करणार आहोत, जेणेकरून आपल्या पायांची लवचिकता वाढेल, तेथील रक्ताभिसरण वाढेल व आपल्याला सहज मांडी घालून बसणे शक्य होईल. तसेच गुडघेदुखीसारखे त्रास भविष्यात कधीही होणार नाहीत. नमस्ते, SwasthaanandamMarathi आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. त्यासाठी दंडासनात बसून घ्या. हे व्यायाम प्रकार तुम्ही बेडवर बसून देखील करू शकतात. दोन्ही हात या पद्धतीने गुडघ्यावर ठेवा, पाठीचा कणा सरळ ठेवा आणि हळूहळू पायांना टॅप करा. यामुळे जी स्टिफनेस असेल पायातील ते निघून जाईल. खूप छान. आता हळूवार उजव्या पायाला दुमडून घ्या आणि याच स्थितीत थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता हळूवार उजव्या पायाला सरळ करा, डाव्या पायाला दुमडून घ्या. जितका शक्य होईल पायाला आत घेण्याचा प्रयत्न करा. पाठीचा कणा सरळ, या स्थितीत थांबा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. ज्यावेळी तुम्ही पाय फोल्ड करतात, जर तुम्हाला या पद्धतीने पायाला आत घेणे शक्य होत नसेल, इकडे गुडघ्याला त्रास होत असेल, तर तुम्ही पायाखाली एक पिलो देखील ठेवू शकता, करून तुम्हाला सपोर्ट मिळेल आणि छान पाय आपण जास्त वेळ फोल्ड करून ठेवू शकतो. हळूवार दोन्ही पाय सैल सोडा. पुढचा व्यायाम करणार आहोत, त्यासाठी दोघी हात मॅटवर ठेवा, उजव्या पायाला फोल्ड करा, श्वास घ्या, श्वास सोडत रिलॅक्स. डाव्या पायाला फोल्ड करा, श्वास सोडत रिलॅक्स. कंटिन्यू. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही पायांना फोल्ड करा. 1, 2, 3, 4. हे करताना तुम्ही भिंतीचा आधार देखील घेऊ शकतात. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात याच पद्धतीने मॅटवर ठेवा. पाठीचा कणा सरळ, पायाचे पंजे आत घ्या. श्वास घेत आत, श्वास सोडत समोर स्ट्रेच करा. शक्य होईल तितके आत घ्या, शक्य होईल तितके समोर स्ट्रेच करा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता दोन्ही पायांनी पूर्ण वर्तुळ बनवा. 1, 2, 3, 4, 5. रिव्हर्स्ड. 5. घाई न करता काउंट सोबत करा. 4, 3, 2, 1. Very nice. Relax. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही पाय या पद्धतीने दुमडून घ्या. बटरफ्लाय पोजमध्ये या आणि हळूहळू पायांना वर खाली करा. अतिशय छान लवचिकता देणारे आसन आहे. यामुळे पायातील रक्ताभिसरण वाढते. जोही पायातला स्टिफनेस असो, जडपणा असतो, तो निघून जातो. तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य असेल दिवसभरात हे आसन नक्की करा. तुम्हाला खूप फरक जाणवेल. कंटिन्यू.
Last 5, 4, 3, 2, 1. आता आपण जे 6 व्यायाम प्रकार पाहिलेत हे कमीत कमी 21 दिवस करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. सुरुवातीला तुम्ही भिंतीचा आधार घेऊन हे व्यायाम प्रकार करा, नंतर भिंतीच्या आधाराशिवाय हळूहळू त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नक्की तुमची लवचिकता वाढलेली दिसेल. तुम्हाला हळूहळू मांडी देखील घालता येईल आणि खाली देखील बसता येईल. त्यासाठी तुमच्यात सातत्यही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.